झाली सुट्टी, आलोय आता अजून गवारी खुरपायला. एक मोड झाली आता खुरपून. आता ही ही गेलं वाटतं भिजू तिकडं, मोटरचं काहीतरी बिघडले तिकडे, विहिरीकडे गेलं. तिकडे मोठं नारळ दिसतात ना, तिकडे गेल्यात. आणि इथं ओवी आली रानात, मम्मी आली तिची, तर बघ पळाली मम्मी. आणि ओवी आली म्हणजे मला थोड्याशा गप्पा मारायच्यात तुमच्या बरं, म्हणून आली. मार गप्पा. काय म्हणती ओवी, काय चाललंय म्हणा तुमचं? ती लागली होती महाग तिच्या आजोबांच्या, म्हणून मी इकडे घेऊन आली रानात. म्हणलं 5 मिनिटात काढा व्हिडिओ, आज काय काढलाच नाही. आणि मग ही मोड एवढी झाल्याशिवाय काय जायचं नाही घरी. बघू आता इथं कसं गावात आहे काय, तिकडं लय नव्हतं गावात, मग आता इथं कसं आहे काय माहिती. आणि आप्पा एक कमेंट आली, एक माणूस म्हणत होता की ही पाहिजे त्यांना सगळी शेतीची माहिती पाहिजे. मी म्हणलं अहो आत्ताशी आम्ही शेती करायला लागलो, अजून आम्हाला बी नाही माहिती सगळी शेतीची माहिती. मग म्हणलं आमचा आप्पा सांगते ना निवांत, एखाद्या वेळेस तुम्हाला त्यांच्याबरोबर सगळं बोलायला येईल. मग तर आपण उद्या लाईव्ह घेऊ, मग तुम्ही सांगा काय असं नाही आपल्याला येईल तेवढीच. ती काय म्हणली नाहीत लय, त्यांना सिरियलमध्ये काम करतात ते, मग त्यांना सिरियलमध्ये पाहिजे होती काही थोडीशी शेतीकडची माहिती काय. परंतर त्यांची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करू देते ती माहिती तुम्हाला, आणि मला येईल तेवढी मी पण देईन आणि आप्पा पण देते.
बाय बाय कर आंटीला.
पिकले आहे का ग? दे इकडे ताजी ताजी दाखव. हे बघा किती छान फळ सापडलंय, ताजं ताजं पिक्क पिक्क आहे. आता आमचं बाळ चाललंय खायला, इतक्या उशीर उठत सुद्धा नव्हती आणि आता दिसलं की चालली खायला.
चलो
जावा.
तू चल की पप्पा खायला मग देते.
आणि झालं आता आमचं एवढं खुरपून झालं ना पलीकडली एक मोड, आणि अजून 4-8 दिवसांनी होईल गवार चालू. आणि गवारीला काय झालंय माहिती आहे का, गवार एवढी लाग नाही, नुसतं कांड वाढलंय. तर ते कशाने वाढलंय एखाद्या शेतकऱ्यांना माहीत असेल तर प्लीज सांगा, कोणतं औषध फवारायला पाहिजे काय, अशी थोडीशी काय माहिती असेल तर सांगा तुम्हाला. आम्ही तर मारतोयच औषध, पण ते काय झालंय कांड लय लांबलंय त्याचं आहे ना, आणि ती फुलं पण एवढी लागली नाहीत. हे बघा अशी फुलं लागलेत त्याला, हे बघा. लाईव्ह नाही घेतलं मी, लाईव्ह दुपारीच घेतलं, लय माणसं होती लाईव्हला बी. हो लाईव्ह घेतलं की दुपारी, गौरी पण होती की <laughs> गौरी पण बघत होती. ओके उपरगी कशी वैताग देते तिला. हे बघा कशी पळते या. चला किती भारी वातावरण झालंय बघा, मलाच एकदम फ्रेश फ्रेश वाटतंय आणि व्हिडिओत पण एकदम छान दिसतंय आणि वातावरण लय भारी वाटतंय. हे बघा आमच्या आत्याबाई आल्या बरं का रानात, पोरं नाहीत घरी, तिकडं बघा आत्या आल्या ते रानात, पोरं इकडं आली होती खेळायला म्हणल्याला ते आल्या रानात. म्हणजे तिथं मग आमच्या बाजरी पण आता का आली थोडीशी ह्याच्यात भरली, तर म्हणल्या मग खातेली पाखरं म्हणून आले ते या मग पाखरं हाणायला. आणि मग आम्हाला हे काम आहे आता घरी जाऊन परत स्वयंपाक पाणी आहे, तर उरकायचं या. चला
हो बस किती.
आता मी आली तर तू कशी येणार तू?
तू काय अडवती का मग? तुझ्या ह्याने येईनच काय आजी? एवढी मोठी आहे का तू ग? चॉकलेट खायलासाठी गेलती वय. बाय बाय कर, चल. Bye bye, see you. अगं बोल ना. तर कशी चॉकलेट धरली दाडतून बसली, दात किडल्यात सगळ्यांनी, चॉकलेट खाती. तिकडं नको जावं, अडचण आहे. चला बाय बाय, भेटूया नंतर. आता एवढं गवत काढायचं आहे, 2 दिवस आहे इकडेच अजून, उद्या पण इकडेच यावं लागेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जे कोण नवीन असतील आणि सगळा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.